मनोज जरांगे शांतता रॅलीच्या माध्यमातून मराठवाडा दौरा करताय. त्यांची शांतता रॅली बीडमध्ये देखील पार पडली. त्यामुळे प्रशासनाने खबरदारी बाळगत पोलिसांचा मोठा फौजफाटा बीडमध्ये दाखल केला होता. बीडमधील वातावरण लक्षात घेता प्रशासनाने शाळांना देखील सुट्टी जाहीर केली होती.
1981 हजारे स्वस्तात. हजारे कुठे? अपसेट. हजारे अपसेट. आशीर्वाद लावून 914 गुंडाळे पोस्ट आष्टी. त्याच्याबद्दल लागला ते निघून जायचे इथून. पोस्ट आष्टीचे गुंडाळे, तकलापाचे 249 थापडे आणि 1260 सोनवणे पिंपळनेर. थांबा इकडे आणि जा निघून. पोलीस ग्राउंड सरा जुना तरा रोड दवाखाना येथील 2217 बहिरवाड आष्टीचे. कुठे उभा राहतो बाबा? 426 गायकवाड साळवे जायबे पोलीस मुख्यालयाचे. 426 गायकवाड 9 नंबर साळवे 1692 जायबे आहे का समोर? समोर दिसत नाही, अबसेंट. 1308 2 2. कसं करणार तुझं आता? तू इथं उभा राहून कसा करणार? तिकडे काय करतो तू? आता कोण करणार तू कोण आहे? परत मागे पाहावं लागेल. तर समाजात निघून जा इथून. पोकळे आहे म्हणतो तू, हजर पोकळे ना तू हजर. निकाल जे आहे का 08 2 2 अबसेंट आहे. 75 राठोड अबसेंट आहे. 1065 माने आहे. तुमचा आंबेडकर भवनला आहे. आणि 2074 डोईफोडे.